नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. घराच्या दरवाजावर स्वास्तिक चिन्ह काढल्यामुळे आपल्याला जीवनामध्ये, घरामध्ये कोणकोणते फायदे होतात याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर स्वास्तिक चिन्हाचे महत्त्व आपण पाहूया. स्वास्तिक चिन्ह हे एक प्राचीन आणि शुभ प्रतीक आहे. स्वास्तिक हे भारतीय संस्कृतीत पवित्र आणि शुभ चिन्ह मानले जाते. याचा उपयोग प्राचीन काळापासून घर, कार्यालय, मंदिर आणि इतर ठिकाणी सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी केला जातो. स्वास्तिक हे केवळ धार्मिक चिन्ह नसून त्यामागे वास्तुशास्त्र आणि आध्यात्मिक विज्ञान देखील कार्यरत आहे. घराच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिक चिन्ह काढ काढण्याचे फायदे खालीलप्रमाणे दिले आहेत, ते एकदा आपण पाहावे. एक, सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. स्वास्तिक हे ऊर्जा संतुलनाचे प्रतीक आहे. घराच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिक काढल्याने घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. ही ऊर्जा घरातील व्यक्तीमध्ये आनंद, उत्साह आणि चैतन्य निर्माण निर्माण करते. नकारात्मक ऊर्जेला घराबाहेर ठेवण्यासाठी हे चिन्ह प्रभावी मानले जाते. दोन, आर्थिक समृद्धी आणि धैर्य. स्वास्तिक चिन्हाला धनसंपत्तीचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजावर स्वास्तिक काढल्यास लक्ष्मीचे आगमन होते. घरातील धार्मिक अडचणी कमी होतात आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. तीन, घरातील शांतता आणि धैर्य टिकवते. स्वास्तिक काढल्याने घरातील तणाव आणि वाद कमी होतात. हे चिन्ह घरातील व्यक्तीमध्ये एकोपा आणि शांतता निर्माण करते. कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर समजूत वाढवण्याचे कार्य स्वास्तिक चिन्ह करते. चार, आरोग्य सुधारते. स्वास्तिक काढल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो, ज्यामुळे घरातील सदस्यांचे आरोग्य सुधारते. नकारात्मक ऊर्जेमुळे होणारे मानसिक ताण, चिंता आणि अन्य समस्या कमी होतात. यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहते. पाच, वास्तुदोष निवारण. घरात वास्तुदोष असल्यास स्वास्तिक काढल्याने त्याचा परिणाम कमी होतो. वास्तुशास्त्रात स्वास्तिक चिन्हाला दोष निवारणाचे प्रभावी उपाय मानले जाते. मुख्य दरवाजावर स्वास्तिक रेखाटल्याने दोषयुक्त ठिकाणांचे नकारात्मक परिणाम कमी होतात.
सहा. सुरक्षेचे प्रतीक. स्वास्तिक घराला वाईट नजरेपासून वाचवते. असे मानले जाते की ते एक प्रकारचे सुरक्षात्मक कवच तयार करते, ते ज्यामुळे घरावर कोणत्याही प्रकारची अनिष्ट शक्ती किंवा वाईट ऊर्जा परिणाम करू शकत नाही. सात. धार्मिक आणि आध्यात्मिक फळ. स्वास्तिक हे हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानले जाते. धार्मिक कार्यामध्ये स्वास्तिक चिन्ह काढणे शुभ मानले जाते. हे आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक असून देवतांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ते खूप महत्त्वाचे आहे. आठ. सृष्टीच्या संतुलनाचे प्रतीक. स्वास्तिक हे चार दिशांचे आणि सृष्टीतील चार महत्त्वाच्या घटकांचे म्हणजेच पृथ्वी, जल, अग्नी, वायू यांना संतुलित दर्शवते. त्यामुळे घराच्या दरवाजावर स्वास्तिक काढल्याने वातावरण संतुलित राहते आणि जीवनातील अडचणी सोडवण्यास मदत होते. नऊ. शुभारंभाचे प्रतीक. स्वास्तिक नवीन सु सुरुवातीचे प्रतीक मानले जाते. घर, दुकान किंवा व्यवसाय सुरू करताना स्वास्तिक काढल्याने कार्यक्षेत्रात यश मिळते. शुभ मुहूर्तावर दरवाजावर स्वास्तिक रेखाटल्याने प्रत्येक काम सुरळीत आणि यशस्वी होते. धन्यवाद.